तर आता माऊली आणि तनु इकडे गेले बघा. इथे ना एक मिनी रेल्वे बघा समोर दिसते. त्या ठिकाणी त्या माऊलीला आणि तनुला दोघांनाही बसायचं आहे. खेळणीघर प्लेइंग हाऊस, प्लेइंग हाऊसमध्ये आलो आपण. हे बघा ही रेल्वे बघा किती भारी आहे. मागच्या वेळेस माऊलीला या रेल्वेमध्ये बसवलं होतं, तसं तनू म्हणे मला पण त्या रेल्वेमध्ये बसायचं आहे, त्याच्यामुळं तिला इकडे घेऊन आलो आज. आज संडे पण आहे. इकडं बोटिंग क्लबला तो महामूर गर्दी आहे. अरे बघा ही किती भारी रेल्वे नाही का, छोटीशी. हे दोन लेकरं बसले होते, तर आता आपले दोन लेकरं ह्याच्यात बसणार आहे रेल्वेमध्ये. किती रुपये तिकीट आहे? दोघे बसले या रेल्वेमध्ये. तुला बसायचं का?
मला नाही बसायला.
नाही का? बसलो असतो आपण दोघं, नाही तर 5 जण बसले आता हे रेल्वेमध्ये. तर आता ही रेल्वे हे बघा इथून चालू होते. इथं एक मशीन आहे बघा, हे मशीन आहे बघा इथं. ही चालू झाली रेल्वे पहा आता. हे बघा गेली. तर इथं ऑपरेटिंग आहे सिस्टम आहे. हे बघा हे बटन आहे. तू काय बसली निवांत?
पायऱ्या चढून दम लागला.
घेत नाही का? बसायचं होतं का?
बसायचं पण नाही म्हणतात तुम्ही नाही आला.
अरे रे रे रे, या दोघींना बसायचं होतं. आले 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 तर मित्रांनो या रेल्वेला तीनच डबे बरं का. तिन्ही डब्यांना हत्तीचा तोंड आहे बरं का. पुढं ग्रीन कलर, मधली येलो कलर आणि शेवटची रेड कलरची आहे बघा. डबे तिन्ही डबे वेगवेगळ्या कलरचे आहे. तर मित्रांनो ही ट्रेन 32 वर्षाची बरं का. 32 वर्षापासून या ठिकाणी ट्रेन चालते ही. 30 रुपये झाले वसूल. हे बघा थांबले. सरकोंडीत बसायचं. माऊली पळाला पा. माऊलीला सरकोंडी दिसले तिकडे, झोके पण दिसले बघा. दोघांना सरकोंडीत बसायचंय. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला
सबस्क्राईब करा.